हॅलो नमस्कार. आज मी अतिशय सिंपल पद्धतीची रेसिपी घेऊन आली आहे, गणपतीला आवडणारे कळीचे मोदक. सर्वप्रथम आपण गणपतीला नमस्कार करू. आता गणपतीचे दिवस येणार आहे, जवळच आहे, त्याच्यासाठी वेगवेगळे मोदक आपल्याला लागतातच, म्हणून इथे मी तुम्हाला खास मोदक करून दाखवणार आहे. कढईमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे, त्यामध्ये एक वाटी रवा टाकायचा आहे आणि चांगलं लालसर होऊ द्यायचं आहे. मंद आचेवर आपल्याला मस्त खरपूस आणि गुलाबी रंगावर छान भाजून घ्यायचा आहे रवा. आता त्याच्यामध्ये मी खोबऱ्याचा किस टाकणार आहे, ते सुद्धा रव्याच्या बरोबरीतच आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. मस्त आपलं लालसर भाजून झाल्यानंतर थंड करायचं. थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आहे. आता आता मिक्सरच्या पॉटमध्ये आपण टाकलेला आहे. इथे साखरेचा मुळीच वापर करणार नाही, आपल्याला अर्धी वाटी गूळ टाकायचा आहे किंवा किंवा तुम्ही कमी जास्तसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. दोन विलायची टाकायची आपल्याला आणि सगळं आपल्याला मस्त बारीक असं आटून घ्यायचं आहे. मिक्सरवर मस्त फिरून घ्यायचं आहे, पूर्ण एकजीव होतो बघा, अशा पद्धतीने एकजीव झालेला आहे. आता आपलं सारण तयार झालेलं आहे. आता याला आपण बाजूला ठेवू. वरून मी फक्त दोन चम्मच तीळ घेतलेले आहे आणि कच्चे तीळ नाही टाकायचे, भाजून तीळ टाकायचे आपल्याला. आता पारीसाठी आपल्याला काय घ्यायचं आहे, पारी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी होण्यासाठी आपल्याला एक वाटी मैदा घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. मैदा आणि रवा हे दोन्ही आपल्याला छान गाळून घ्यायचं आहे. थोडं मीठ टाकायचं आणि पोह्याचे जे चमचे असताना त्यांनी आपल्याला तीन चम्मच आपल्याला तेल घ्यायचं आहे, कडकडीत गरम करायचं आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे. सुरुवातीला चमच्याने आपल्याला एकसारखं करून घ्यायचं, नंतर हाताच्या साहाय्याने आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं पाणी टाकायचं आणि त्याचं आपल्याला मस्त मळून घ्यायचं आहे. असा नरम मळून घ्यायचा आणि त्याला आपल्याला अर्धा तास झाकून ठेवायचा आहे. आता अर्धा तास झाल्यानंतर बघायचं, बघा आपला रवासुद्धा मस्त फुलून आलेला आहे. परत त्याला आपल्याला छान लगवून घ्यायचा आहे आणि त्याचे आपल्याला छोटे छोटे उंडे करून घ्यायचे आहे. आता गणपती म्हटलं म्हणजे आपल्याला एकवीस मोदक करायला हवे, म्हणून आज मी तुम्हाला एकवीस मोदक करून दाखवणार आहे. त्याची पूर्वतयारी म्हणून आपल्याला आता एकवीस उंडे करून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला त्याच्या पारी लाटून घ्यायच्या आहे, एक दोन अशा लाटून घ्यायच्या म्हणजे आपल्याला भरायला सोपी जाते. तुम्ही एक एक लाटायला भराल ना तर तुम्हाला वेळ लागेल, म्हणून पूर्ण दोन तीन पाऱ्या अशा लाटून घ्यायच्या आपल्याला. आता मधात आपल्याला सारण भरायचं आहे. इथे मात्र लक्ष द्या, कळ्या कशा पाडायच्या. सर्व बाजूनी आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि दोन बट्ट्याच्या सहाय्याने आपल्याला अशा कळ्या पाडून घ्यायच्या आणि वरचा जो असतो ना त्याला पूर्ण पॅक करून घ्यायचं, चांगलं पॅक करून घ्यायचं. दुसरं आपल्याला मोदक तसाच भरून घ्यायचा आहे आणि वरची बाजू चांगली पॅक करून घ्यायची. चार पाच आपल्याला भरून झाल्यानंतर तळून घ्यायचं आहे. एका साईडला तेल गरम करायला ठेवायचं. बघा कसं असं वाटेल की आपण लसणच लसण मोदक दिसत आहे, लसणाच्या कळ्या असतात ना त्या पद्धतीने दिसत आहे. आणि तेलामध्ये आपल्याला छान मंद आचेवर मस्त आपल्याला तळून घ्यायचं आहे. इथे मात्र गॅस जास्त मोठा ठे करायचा नाही, कमी जास्त करायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला मस्त तळून घ्यायचं आहे. लालसर छान तळून घ्यायचं आहे, म्हणजे हे मोदक असे खुसखुशीत होतात आणि पंधरा दिवस चांगले टिकतात. नक्की तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. तळून झाल्यानंतर तेल निथरून घ्यायचं आणि एका आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी सर्व मोदक तळून घेतलेले आहे. आपले एकवीस मोदक इथे कंप्लीट झालेले आहे आणि त्याच्या कळ्या बघा कशा सुंदर छान आणि अशा खुसखुशीत अशा झालेल्या आहे. तुम्ही नक्की अशा पद्धतीने जर केला कराल ना तर हे मोदक खूप छान लागतात खायला. विशेष म्हणजे पंधरा दिवससुद्धा खूप छान लाग राहतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल किंवा तुम्ही सुरुवातीलाच माझे व्हिडिओ बघत असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब जर केले नसेल ना, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी हे गणपती बाप्पाला देणार आहे, कारण अंगारकी चतुर्थी होती. अंगारकी चतुर्थीलाच मी हे खास केलेले आहे आणि पुढे तुम्हालासुद्धा गणपतीला कामात पडेल हे मोदक. लाईक करा, शेअर करा, मस्त खा, आनंदी राहा.